आता भक्तियोगाविषयी एवढं ऐकल्यानंतर साहजिकच मनामध्ये प्रश्न पडेल की व्यवहारामध्ये या भक्तियोगाचं आचरण करायचं कसं? तर सगळ्यात पहिला आपल्यामध्ये रोग झाला, आपला कळ आपल्या तीन गोष्टी कळल्या पाहिजेत की मी रोगी आहे, मी भवरोगी आहे. एखाद्या माणसाला आजारातनं बाहेर यायचं असेल तर काय कळलं पाहिजे? त्याला कळलं पाहिजे तो आजारी आहे. तो पहिला आजारी आहे, तुला कळलं पाहिजे. तुला कळलंच नाही तो आजारी आहे तर तो आजारातनं कधीच बाहेर येऊ शकणार नाही. सगळ्या सगळ्या पहिला आपल्याला जाणीव झाली पाहिजे की मी एक भवरोगी आहे, मी आजारी आहे, या दुःखाला मी तडफडत पडलोय, माझ्या अनेक जन्मांच्या कर्मांमुळं या इंद्रिययुक्त शरीरामध्ये मी गटांगळ्या खात आहे, ही जाणीव पहिला झाली पाहिजे. दुसरी जाणीव, एकदा आजारी आहे कळल्यावर व्यक्ती कोणाकडे जातो? डॉक्टरकडे जातो. योग्य डॉक्टरकडं योग्य ठिकाणी गेलं पाहिजे, योग्य हॉस्पिटलला, योग्य दवाखान्यामध्ये गेलं पाहिजे. आणि तिसरं, दवाखान्यात जाऊन काय करायचं आहे? झोपा काढायचेत नाही, योग्य डॉक्टरला भेटायचं आहे, योग्य डॉक्टरकडे सल्ला घेऊन उपचार करायचे आहेत. सो त्याचप्रमाणे आपल्याला कळलं की मी भवरोगी आहे, आता मला भक्तियोगाचं पालन करायचं आहे, औषध आहे भक्तियोग, या भक्तियोगाचं पालन करायचं आहे. सो भक्तियोगाचं पालन करायचं असेल तर मला योग्य दवाखान्यामध्ये, योग्य हॉस्पिटलला गेलं पाहिजे. आणि भवरोगापासून दूर करणार हॉस्पिटल, भवरोग बरा करणार हॉस्पिटल म्हणजेच मंदिर. सो मन अधिक दिर, जिथं मनावर उपचार केले जातात ते मंदिर, जिथं शरीरावर उपचार केले जातात ते रुग्णालय, पण जिथं मनावरती उपचार केले जातात त्याला म्हणतात मंदिर. सो भवरोगापासून दूर व्हायचं आहे, मनाला शुद्ध करायचं आहे, अनर्थांपासून मुक्त व्हायचं आहे, तर मंदिरामध्ये योग्य ठिकाणी, योग्य मंदिरामध्ये गेलं पाहिजे. आणि मंदिरात जाऊन कोणाला भेटलं पाहिजे? जसं हॉस्पिटल जाऊन कोणाला भेटलं पाहिजे? योग्य डॉक्टरला भेटलं पाहिजे. मंदिरात जाऊन योग्य प्रामाणित गुरुला भेटलं पाहिजे आणि योग्य प्रामाणित गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्तियोगाचं आचरण केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल भरपूर मंदिरामध्ये भरपूर भोंदू साधू असतात, मग प्रामाणिक गुरु कसे ओळखायचे? सो प्रामाणिक गुरुची, प्रामाणिक साधूची लक्षणं काय आहेत हे शास्त्राने सांगितली आहेत. प्रथम लक्षण, प्रामाणिक गुरुचं लक्षण काय आहे की प्रामाणिक साधूचं लक्षण काय आहे? असा गुरु हा पूर्णपणे भगवंताच्या भक्ती चोवीस तास लग्न असतो. सो भक्ताचं का साधू प्र, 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 प्रमुख लक्षण आहे मयि अनन्य भावेन भक्तिम कुर्वन्ति ये दृढाम. अनन्य भावानं दृढपणे असा व्यक्ती भगवंताच्या भक्तीमध्ये स्थित असतो. मत्कृते त्यक्त्वा कर्मणास त्यक्त्वा स्वजन बांधवा, आणि माझ्यासाठी तो इव स्वजन बांधवांचाही त्याग करायला तयार असतो. आणि साहजिकच अशा व्यक्तीमध्ये काही लक्षणं प्रकट होतात त्याच्या भक्तिमय क्रियेमुळं. सो साधूमध्ये कोणती लक्षणं आपण पाहू शकतो? तितिक्षवा कारुणिका सुहृद सर्व देहिनाम अजात शत्रवा शांता साधवा साधुभूषण.
सो असा व्यक्ती हा सहनशील असतो, तितिक्षवा, करुणामयी असतो, कारुणिका, सुहृद सर्व देहिनाम, तो सगळ्या जीवांप्रती दयाभाव व्यक्त करतो, फक्त माणसांप्रती असं नव्हे, प्रत्येक जीवाप्रती तो दयाभाव व्यक्त करतो. अजात शत्रवा, त्याला कोणी शत्रू नसतो. आणि शांता, शांता म्हणजे तो अजिबात उत्तेजित होत नाही. हे साधूंची गौण लक्षणं आहेत. ही लक्षणं ज्या व्यक्तीमध्ये प्रकट झाली आहेत तो प्रामाणिक गुरु की तो प्रामाणिक साधू. हे पहिलं लक्षण साधूचं. दुसरं साधूचं लक्षण किंवा गुरुचं लक्षण की असा प्रामाणिक गुरु हा प्रामाणिक गुरु शिष्य परंपरेमधून आला असला पाहिजे. कारण प्रामाणिक गुरु शिष्य परंपरेत येणारं ज्ञान जे आहे ते प्रमाणित असतं. आणि चार परंपरा आहेत, ब्रह्म संप्रदाय, रुद्र संप्रदाय, कुमार संप्रदाय आणि श्री संप्रदाय. भगवान श्रीकृष्ण सगळ्या पहिला ज्ञान दिलं ब्रह्मदेवाला आणि ब्रह्मदेवापासून परंपरा सुरू झाली, ह्याला म्हणतात ब्रह्म संप्रदाय. भगवान श्रीकृष्ण ज्ञान दिलं शंकराला आणि शंकरापासून गुरु शिष्य परंपरा सुरू झाली, त्याला म्हणतात रुद्र संप्रदाय. भगवान श्रीकृष्ण ज्ञान दिलं लक्ष्मीला आणि लक्ष्मीपासून शिष्य शिष्यांची एक परंपरा सुरू झाली, त्याला म्हणतात श्री संप्रदाय. आणि भगवान श्रीकृष्ण ज्ञान दिलं कुमारांना आणि त्या कुमारापासून एक परंपरा सुरू झाली, त्यांच्या त्या जे कुमार म्हणजे भग ब्रह्मदेवाची पहिली चार मुलं, त्यांना ज्ञान दिलं भगवंतांनी आणि तिथनं परंपरा सुरू झाली, त्यांना म्हणतात कुमार संप्रदाय. सो हे चार प्रामाणिक संप्रदाय आहेत. आपण विचार केला पाहिजे की ज्या गुरुचा मी सल्ला घेतोय तो या प्रामाणिक संप्रदायामध्ये येतोय का? तर प्रामाणिक संप्रदायामध्ये येणारं ज्ञान जे असतं ते प्रामाणिक असतं, त्यामध्ये कुठलाही तर्कवाद नसतो. गुरुकडनं ॲज it गुरुकडनं जसं आहे तसं ऐकून जसं आहे तसं शिष्याला दिलं जातं. तिसरं लक्षण गुरुचं की असा गुरु आपल्या मनचं काही बोलत नाही, मनकवडेगिरी करत नाही, जे काही शास्त्रामध्ये सांगितलंय ते जसं आहे तसं सादर करतो. तो कुठल्याही प्रकारे लोकांना फसवायला जात नाही की हा मंत्र जपा तुम्ही भगवंत बनाल, हा मंत्र जपा तुमचे रोग दूर होतील, ही राख फसा तुमचे आजार दूर होतील, इथे जावा तुम्हाला भरपूर ऐश्वर मिळेल, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे जादूटोणा, त्यांना प्रलोभन दाखवणं अशा प्रकारे फसवत नाही. चौथं लक्षण, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आपल्या ज्ञानासाठी कुठल्याही प्रकारे पैसे घेत नाही. हे ज्ञान तो निस्वार्थपणे लोकांना वाटतो. हे गुण ज्या व्यक्तीकडे तो प्रामाणिक गुरु. अशा प्रामाणिक गुरुच्या मार्गदर्शनात आपण भक्तियोगाचं पालन केलं पाहिजे. आता कुठल्याही आजाराचं निदान जेव्हा होतं त्यात दोन गोष्टी असतात. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती डायबिटीसचा आजारी व्यक्ती डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर काय सांगतो त्याला, दोन गोष्टी करा, काही गोष्टी करा आणि काही गोष्टी करू नका. काय करा, इन्शुलिनच्या गोळ्या घ्या आणि इन्सुलिनचं इंजेक्शन घ्या, जर डायबिटीस का मधुमेह आजार बरा व्हायचा असेल तर. आणि काय करू नका, गोड पदार्थ तेलकट पदार्थ टाळा, कारण गोड पदार्थामध्ये आणि तेलकट पदार्थामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं. इकडनं आपण औषध घेतलं आणि इकडनं आपण जर गोड पदार्थ खाल्ले तर औषधाच्या मात्रेचा परिणाम जास्त होणार नाही. सो त्याचप्रमाणे भक्तियोग हे एक औषध आहे आणि त्यामध्ये भवरोग आपला आजार आहे आणि गुरु आपले डॉक्टर आहेत. जर डॉक्टरकडनं आपल्याला औषध पाहिजे असेल तर काही गोष्टी या टाळाव्या लागतील आणि काही गोष्टी कराव्या लागतील. तर आपण बघूया चार कोणत्या गोष्टीला टाळणं आवश्यक आहे जर आपल्याला व्यवहारामध्ये भक्तियोगाचं पालन करायचं आहे आणि त्या चार गोष्टी का टाळल्या पाहिजे. पहिली गोष्ट टाळली पाहिजे ती म्हणजे मांस आहार. आपल्याला अनेक जण मांसाहार करत असतील, चिकन मटण खात असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की ते खायला मला प्रोटीन्स मिळत आहेत, ऊर्जा मिळते, ताकद मिळते, पण मांस आहार केल्यावर आपण हत्या करतोय आणि हत्या केली की करुणा हे तत्व जे आहे हे तत्वाची हत्या होती. जर भक्तियोगाचं पालन करायचं असेल आपल्या आपल्यामध्ये करुणा आली पाहिजे आणि आपण जर मांसाहारी अन्न खाल्लं तर ती हत्या केलेला प्रक हत्या केलेली गोष्ट जी आहे ती हत्या पण आपल्या अंगावर जाती आणि आपल्या अंगातली करुणा निघून जाती. आधुनिक विज्ञान सांगतं की अन्नाचा फक्त एकच परिणाम आहे, मन आपल्या आरोग्यावरती आपल्या ऊर्जा मिळते, फक्त प्रोटीन्स मिळतात. पण वैदिक विज्ञान सांगतं की अन्नाचे परिणाम केवळ शरीरावर होत नाही तर मन, बुद्धी आणि अहंकारावर पण होतात. ज्या भावनेनं अन्न बनवलं जातं ती भावना पण अन्नात जाते. कोंबडी कापतो ते कोंबडीचं क्र ते कापतानाचं क्रौर्य, ते कोंबडीची तडफड, ती भीती त्या अन्नात जाती आणि ते क्रौर्य, ती तडफड, ती भीती आपल्यामध्ये पण येते आणि आपण क्रूर बनतो. आणि जेवढं आपण क्रूर बनत जाऊ आपल्या आत्म्यावरचं जे अनर्थाचं आवरण आहे ते अधिक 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 वाढत जातं. सो आपल्याला खरोखर आपला आत्मा स्वच्छ करायचा आहे, मनावरचे आवरण स्वच्छ करायचे असेल तर क्रौर्य संपवलं पाहिजे आणि क्रौर्य संपवण्यासाठी मांसाहार आपण सोडला पाहिजे. आता तुमच्यातले काही शिक्षक आहेत जे विज्ञान शिकवत असतील आणि मुलांना शिकवलं असेल की अरे झाडांमध्ये आणि शाकाहारी अन्नामध्ये पण हत्या आहे, झाडांमध्ये पण जीव आहे आहे पण त्यात फरक आहे. आपण ज्या झाडाचे फळं आणि पानं तोडतो त्यामध्ये कुठे रक्त येत नाही बाहेर. प्राण्यांची चेतना संस्था आणि वनस्पती चेतना संस्थात फरक आहे. निश्चितच प्राण्या वनस्पतीमध्ये जीव आहे, पण फळं आणि पानं तोडताना हत्या होत नाही, त्यांना त्या वेदना जाणवत नाहीत, कुठले क्रौर्य दिसत नाही तिथं. म्हणजे प्राण्याची हत्या करतो ते क्रौर्य दिसतं, ते तडफड वेदना दिसते.
दुसरी गोष्ट, जरी आपण प्राण्या वनस्पतीची हत्या केली तरी भगवान श्रीकृष्ण सांगतात की शाकाहारी अन्न जर तुम्ही मला अर्पण केलं तर त्या शाकाहारी अन्नातलं मी पाप काढून घेतो, जे थोडं बहुत पाप शिल्लक आहे त्यामध्ये ते पाप मी काढून घेतो आणि जे अन्न बनतं ते प्रसाद बनतं. सो त्यामुळं आपण केवळ शाकाहारी अन्न खायचं नाही आहे, आपण भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद जो आहे त्या प्रसादाचं सेवन आपण करायचं आहे. जो ते प्रसादाचं सेवन करतो तर सगळ्या प्रकारच्या पापांपासून मुक्त होतो. सो पहिलं तत्व आहे शाकाहारी बनणं. दुसरं तत्व ते आहे जुगार सोडणं. कारण जुगारामुळं सत्यता निघून जाते. जुगार कसा आहे, प्रलोभनांना बळी पडतो आणि खोट्या गोष्टींची आशा निर्माण करतो. आत्ता एक लॉटरी तिकीट काढलं, आत्ता लॉटरी मिळाली नाही, पण अजून एक काढलं तर लॉटरी मिळेल. ते अजून एक तिकीट काढतो, परत लॉटरी लागत नाही, अजून एक काढल्यावर मिळेल, अजून एक काढल्यावर मिळेल, असं करत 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 जे सत्य आहे ते नाश पावतं आणि खोट्या मायाभूत गोष्टींकडे व्यक्ती आकर्षित होत अडकत अडकत पडतो. आणि सगळ्यात सुंदर उदाहरण म्हणजे युधिष्ठिर महाराज. युधिष्ठिर महाराज महान भक्त होते, पण केवळ आपल्याला जुगार खेळणं किती वाईट असतं हे दाखवण्यासाठी त्यांनी जुगार खेळला आणि त्यांनी दाखवलं की माझ्यासारखं युधिष्ठिर पण जर जुगारामध्ये अडकून पडला तर कुठल्या थराला जाऊ शकतो. आपली सगळी संपत्ती गावून बसले, स्वतःला गावून बसले, आपल्या पत्नीला गावून बसले. त्यांच्या जुगारामुळे त्यांच्या पत्नीचं वस्त्रहरण व्हायची वेळ घडली, ती घटना घडली. सो जुगारामध्ये काय काय येतं? जुगारामध्ये लॉटरी काढणं, तीन पत्ते खेळणं, रम्मी खेळणं, आजकालचे ऑनलाईन गेम सगळे, ड्रीम इलेव्हन, रम्मी बिम्मी जे काय ऑनलाईन गेम असतात सगळे ते खेळणं, ज्यात पैसे इन्व्हॉल्ड आहेत. इवन शेअर बाजारामध्ये शेअर घेऊन त्याची अफरातफर करणं हे पण जुगारामध्ये येतं. ज्याला मनुष्य जीवन परिपूर्ण करायचं आहे त्यांना जुगार पूर्णपणे सोडला पाहिजे सत्यता टिकवून ठेवण्यासाठी. तिसरा गोष्ट निषेध आहे तो म्हणजे नशापान. नशापानावर काय समस्या होती? तपस्या किंवा जीवनात संतुलन बिघडतं. व्यक्ती जीवन संतुलित जीवन जगू शकत नाही, तपस्वी जीवन व्यक्ती जगू शकत नाही. आणि कोणती नशा म्हणजे काय? सगळ्या प्रकारची नशा, त्याच्यामध्ये दारू आली, सिगरेट आलं, तंबाखू आलं, चहा कॉफी पण. कारण चहा आणि कॉफी नशा आहे. चहा आणि कॉफी या पदार्थामध्ये कॅफेन नावाचा घटक असतो, तो तरतरी आणतो आपल्याला, ही नशेची प्रकार आहे. तर पूर्णपणे चहा, कॉफी, त्यानंतर तंबाखू, सिगरेट, बिडी, दारू, हेरॉईन, कोकाईन या सगळ्या प्रकारचे नशेपासून आपण मुक्त झालं पाहिजे. जेवढा व्यक्ती नशेपासून अधिक मुक्त होईल तेवढा तो तपस्वी जीवन, शुद्ध जीवन, सरळ जीवन जगू शकेल. आणि शेवटचा निषेध आहे तो म्हणजे अनियंत्रित मैथून किंवा ज्याला आपण व्यभिचार म्हणू.
सो व्यभिचाराचा अर्थ काय आहे? व्यभिचार म्हणजे आपली पत्नी सोडून किंवा आपला नवरा सोडून इतर कोणत्याही प्रकारे इतर स्त्रीशी किंवा इतर पुरुषांशी शारीरिक संबंध न ठेवणं. मग अनियंत्रित मैथुन केलं, व्यभिचार केला तर जीवनाची शुद्धता नष्ट होते. आणि अशा प्रकारे अशुद्ध जीवन जगून व्यक्ती भक्तीमध्ये परिपूर्णता प्राप्त करू शकत नाही, व्यक्ती मनुष्याचं परिपूर्णता प्राप्त करू शकत नाही. थोड्या आनंदासाठी लोक हे अनियंत्रितपणे मैथुन करायचा प्रयत्न करतात, कारण त्यांना वाटतं की मी जर अनियंत्रित मैथुन केलं तर माझ्या सगळ्या इच्छा संतुष्ट होतील आणि मी आनंदी जीवन जगू शकेन. पण ही अनियंत्रित मैथुनाची इच्छा जी आहे ही एका वणव्याप्रमाणे आहे. आपण जर वणव्याला तेल घालून विझवायचा प्रयत्न केला तर तो विझणार नाही, तो भडकणार आहे. सो त्याचप्रमाणे अनियंत्रित मैथुन करून आपली इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, इच्छा भडकणार आहे अजून, ते कधीच पूर्ण होणार नाही आहे. सो इच्छा ही इच्छा सं घालवायची असेल तर गुरुची कृपा पाहिजे. गुरुच्या कृपेचा ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी वणवा नष्ट होऊ शकतो. सो म्हणून कोणत्याही धर्मामध्ये, हिंदू धर्मच नव्हे तर कोणत्याही धर्मामध्ये, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, जैन असेल, हिंदू असेल, पारसी असेल, विवाह हा यज्ञ समजला गेला आहे. विवाहाची अत्यंत आवश्यकता आहे. विवाहामध्ये ही मैथुन इच्छा जी आहे ही नियंत्रित होती, ही योग्य मार्गाने ती रेग्युलेट केली जाती. म्हणून अनियंत्रित मैथुन पूर्णपणे आपण त्यागून दिलं पाहिजे. आता आपण ऐकलं काय करू नये. आता भक्तियोगाचं आचरण डॉक्टरच्या म्हणजे गुरुच्या मार्गदर्शन करताना कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, तर चार गोष्टी केल्या पाहिजेत. A B C D. A म्हणजे असोसिएशन, संघ. आपण सत्संग केला पाहिजे, चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलं पाहिजे, साधूंच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, साधूंद्वारे श्रवण केलं पाहिजे. कारण संघाचा परिणाम जीवनामध्ये फार महत्त्वाचा असतो. पाण्याचा एक थेंब समजा मातीवर पडला तर काय होईल, तो थेंब ते पाणी मुरून जाईल आतमध्ये. तोच पाण्याचा थेंब तापल्या तव्यावर पडला तर त्या पाण्याची वाफ होईल. आणि तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यामध्ये पडला आणि शिंपला बंद झाला तर त्या पाण्याचा मोती होईल. थेंब तोच आहे, पण तो थेंब कोणाचा संग करतोय त्यावर जीवनामध्ये त्याचं काय घडणार आहे हे ठरणार आहे. सो त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला जर नकारात्मक लोक असतील, आपल्या आजूबाजूला इंद्रियभोगी लोक असतील तर साहजिकच आपल्याकडनं त्याच क्रिया घडणार आहेत. पण आपल्या आजूबाजूला आपण जर आपण जर थोडा वेळ सत्संग केला दिवसातला किंवा आठवड्यातला एक दिवस तरी मंदिरामध्ये आलो, साधूंकडनं ऐकलं, गुरूंकडनं ऐकलं, भक्तांकडनं ऐकलं, भक्तांचा संग केला, जे या मार्गाचं आचरण करतायत, जे या मार्गाची प्रॅक्टिस करतायत त्यांचा संग केला तर साहजिकच त्यांच्या संघामध्ये आपण सहजगत्या नकारात्मकता दूर करू शकू आणि सहजगत्या भक्ती करण्यासाठी सुलभ वातावरण आपण निर्माण करू शकू.
कलियुगामध्ये कोणती गोष्ट करायची म्हणून संघ पाहिजे. एकट्यानं जर कलियुगामध्ये चोरी जरी करायची म्हणजे शक्य नाही आहे. लोकांना चोरी करायला म्हणजे संघ लागतो. सो भक्ती करा तर केवढा मोठा संघ पाहिजे. सो भगवान सांगतात सत्संग, भक्तांच्या संघात राहा आणि एकत्रितपणे भक्ती करा. साहजिकच आपण या सत्संगाद्वारे खूप मोठी भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. सो पहिला भक्तांचा संघ केला पाहिजे. दुसरं बी, बी फॉर बुक्स. आपण काही पुस्तकांचं वाचन करावं लागेल, ज्या ज्या पुस्तकाद्वारे आपल्या भक्तीविषयी आणि भगवंताविषयी माहिती मिळेल आणि भक्तियोगामध्ये प्रगती करण्यासाठी प्रेरणा मिळेल. सो भगवद्गीता, श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत, उपदेशामृत असे अनेक भक्तियोगावर आधारित पुस्तकं आहेत. ही पुस्तकं सहजगत्या अनेक भाषांमध्ये उपलब्ध आहेत. या पुस्तकांचं पण अध्ययन केलं पाहिजे आणि या पुस्तकाद्वारे आपल्या बुद्धीला शुद्ध केलं पाहिजे. शास्त्राद्वारे काय फायदा होतो? शास्त्र वाचल्यानं आपली बुद्धी तल्लख राहते. शास्त्र वाचताना साहजिकच भक्तियोगाच्या शंका आपल्याला असतात, त्या शंकाचं निरसन आपल्याला होतं. आणि शास्त्राद्वारे आपण काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे या विवेकाची प्राप्ती सहजगत्या करू शकतो. चौथं, शास्त्र वाचन केल्यानं जीवनामध्ये एखादा अवघड प्रसंग आला तर शास्त्रामध्ये आपण वाचन केलं तर एखादं कॅरेक्टर त्या प्रकारच्या अवघड प्रसंग कसं पार झालं, एखाद्या शास्त्रातल्या व्यक्तीनं साधारण तोच प्रसंग आल्यावर कशा प्रकारे रिस्पॉन्ड केला होता, कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली होती, कसं वर्तन केलं होतं हे आपण आठवू शकतो आणि त्या प्रकारचं वर्तन करून सहजगत्या त्या गोष्टीच्या आपण वरती येऊ शकतो. सो दुसरं शास्त्र अध्ययन करणं, बी फॉर बुक्स. तिसरं सी, सी फॉर चॅन्टिंग म्हणजेच नामस्मरण. कलियुगामध्ये नामस्मरणाशिवाय कोणताही उपाय नाही. कलियुगात जर परिपूर्ण प्राप्त करायचं असेल तर उपाय एकच आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. संत तुकाराम म्हणतात की जो नामसंकीर्तन करतो जन्म जन्मांतरचे पाप त्याची नष्ट होऊ शकतात. कुठल्या नावाचं स्मरण करायचं आहे? आता लॅपटॉपमध्ये सॉफ्टवेअर भरपूर आहेत, पण कुठलं सॉफ्टवेअर बेस्ट आहे हे कोण सांगू शकेल? ज्यांना ते सॉफ्टवेअर डिझाईन केलेलं आहे. तर सगळे वेदशास्त्राची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे. आपण जर वेदशास्त्रांना विचारलं की या कलियुगासाठी सर्वोत्कृष्ट चांगला मंत्र कोणता नामस्मरण करण्यासाठी, सो कली संतरण उपनिषद जे खास कलियुगासाठी लिहिलं गेलेलं आहे, त्या उपनिषदामध्ये ब्रह्मदेव नारदमुनी सांगतात. हे उपनिषदात नारदमुनी प्रश्न विचारतात ब्रह्मदेवांना की कलियुगाच्या कल्मषापासून कसं मुक्त व्हायचं, आणि नारदमुनी उपाय सांगतात, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ब्रह्मदेव सांगतात या सो इति षोडशक नामना कली कल्मषनाशनम नातो परतर उपाय सर्व वेदेषु दृश्यते. ब्रह्मदेव ज्यांनी वेद सांगितले नारद मुनींना आणि नारद मुनींनी व्यासदेवांना सांगितले, त्या ब्रह्मदेवाने सांगितला उपाय की या सोळा अक्षरी षोडशक नामना मंत्राचा जप जर आपण केला तर संपूर्ण वेदामध्ये संपूर्ण वेदामध्ये श्लोक आहेत एक हजार कोटी, एकावर दहा शून्य एवढे श्लोक आहेत. हे एक हजार कोटी श्लोकांमध्ये सर्वोच्च उपाय कोणता कलियुगामध्ये असेल तर या सोळा अक्षरी मंत्राचा जप करणं. म्हणून आपण जर हरे कृष्ण महामंत्र जप आपल्या जपमाळेवर केला रोजच्या रोज, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या मंत्राचं उच्चारण केलं तर मंत्र म्हणजे काय? मन अधिकत्र, जे मनावरची धूळ नष्ट करतं, जे मनाला कंट्रोल करतं, जे मनाला मुक्त करतं तो मंत्र. तर आपण सहजगत्या भक्तियोगामध्ये वेगानं प्रगती करू शकतो. ब्रह्मांड बृहद नारद पुराणात सांगितलंय, हरेर नाम हरेर नाम हरेर नामेव केवलम कलो नास्तेव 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 गतिरन्यथा. केवळ हरिनाम, केवळ हरिनाम, केवळ हरिनाम. कलियुगामध्ये इतर कोणता उपाय नाही, उपाय नाही, उपाय नाही. सो सी फॉर चॅन्टिंग, मंत्र जपाची प्रॅक्टिस आपण केली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं डी, डी फॉर डायट आणि डी फॉर डीटी. आपण विशिष्ट प्रकारच्या आहाराचं जीवनामध्ये स्वीकार केला पाहिजे आणि विग्रहांची मूर्ती मूर्ती घरामध्ये भगवंताच्या छोट्या विग्रहांची थोडीशी सेवा आपण केली पाहिजे. सो डाएट म्हणजे काय? प्रसाद खाणं, शाकाहारी अन्न, जर शक्य झालं तर कांदा आणि लसूण सोडून, पण शक्यतो कांदा आणि लसूण हे पदार्थ तामसिक पदार्थ आहेत. हे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या जीवनामध्ये थोडेसे तामसिक गुण येतात. जे पदार्थ जे अन्न वास मारणार आहे ते तामसिक अन्न असतं आणि कांदा लसूण दोन्ही घाण वास मारणार अन्न आहे, त्यामुळं ते तमोगुण आणतं आणि तमोगुण आणल्यामुळे आपली भक्तीमध्ये प्रगती वेगानं होऊ शकत नाही. कोणत्याही मंदिरामध्ये जगात जा तुम्ही, कांदा आणि लसूण घातले पदार्थ भगवानांना नैवेद्य म्हणून अर्पण करत नाहीत. म्हणून बिना कांदा लसणाचा शाकाहारी पदार्थ बनवून जेवण आपण बनवत आहोत, ते जेवण जे घरात बनवतो ते भगवंताच्या फोटोसमोर ठेवून नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून तेच अन्न आपण ग्रहण करायचं आहे. कारण भगवंत जेव्हा नैवेद्य दाखवलं होतं प्रेमानं, भगवंत आपला दिव्य दृष्टीपात त्याच्यावर करतात आणि त्या दिव्य दृष्टीपाताद्वारे त्यांना पापरहित प्रसाद बनतं आणि त्या प्रसादाचं ग्रहण केल्यावरती व्यक्ती वेगानं भक्तियोगामध्ये प्रगती करू शकतो. यांनी आपल्या दिवसात जेवण बनवायचं आहेच, जे जेवण शाकाहारी बनवतो ते भगवंतांना अर्पण करून खायचं आहे. केवळ एवढी गोष्ट केल्यानं खूप जास्त प्रगती आपली भक्तियोगामध्ये होऊ शकते. सो अशा प्रकारे आपण व्यावहारिकदृष्ट्या भक्तियोगाचं पालन केलं, चार नियम टाळले, मांसाहार वर्ज, नशापान वर्ज, जुगार वर्ज, व्यभिचार वर्ज आणि भक्तांचा संग करणं, योग्य पुस्तकं वाचणं, नामसंकीर्तन करणं का नामजप करणं आणि प्रसाद ग्रहण करणं. या चार गोष्टी केल्या आणि चार गोष्टी केल्या नाहीत तर सहजगत्या हे दुर्मिळ मनुष्य जीवन आपल्याला मिळाले परिपूर्णता प्राप्त करण्यासाठी, भगवंताची प्राप्ती करण्यासाठी, त्या भगवंताच्या शाश्वत सुखाचा सागर असलेल्या, सुखाचं सुखाचं धाम असलेल्या, आनंदाचं डोह असलेल्या जगामध्ये प्रवेश करून पूर्णपणे आनंदाचं अनलिमिटेड अगणित वाढणाऱ्या आनंदाचं आस्वादन घ्यायच्या ज्या धामात प्रवेश करायचा असेल आपण सहजगत्या प्राप्त करू शकतो या गोष्टीचं पालन करून. तुमच्या जीवनासाठी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो की तुम्ही उत्साहानं या भगवद्गीताच्या परीक्षेमध्ये सहभागी झालात, या भगवद्गीता कोर्समध्ये सहभागी झालात आणि या या छोट्या ज्या लेक्चर्सची सिरीज मालिका आपण दिली त्याचं श्रवण केलं. मी भगवंताकडे प्रार्थना करतो की तुम्ही शिक्षक आहात, तुमचं जीवन भक्तीनं भरून जाऊ दे आणि तुमच्या माध्यमातनं जे तुमच्यावर अवलंबून विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये पण चरित्र विकास होऊ दे आणि त्या विद्यार्थ्यांचा विकास होऊन आज आपला देश जो आहे, आपला विद्यार्थी जर चरित्रवान बनला, आपला विद्यार्थी धार्मिक बनला, आपला विद्यार्थी भगवद्गीता वाचणारा बनला, भगवद्गीतेचं आचरण करणारा बनला, तर हा देश जो आहे, जी साने गुरुजींनी एक भविष्यवाणी केली होती, एक आशावाद व्यक्त केला होता, ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल, तो सोन्याचा दिन येवो, तो सोन्याचा दिन सहजगत्या भारत देश परत बघू शकतो. आणि ताकद तुम्ही शिक्षकांमध्ये आहे. म्हणून सर्व शिक्षकांना विनंती करतो या कोर्सला सिरियसली ऐका आणि त्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये करायचा प्रयत्न करा. निश्चितच तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि सगळे विद्यार्थी बदलले, सगळा देश आनंदानं भरून जाईल. हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद.